तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर बघू शकता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिसतात प्युअर एच एफ टॉपच्या चारही पण कारवडी चार चार महिन्याच्या तपासून दिल्या जातील. तर कारवडी पहा आज आपल्या डेअरी फार्मवरती या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि गाभण्याच्या सात कारवडी आपण स्टोरी ठेवलेली, या सातमधल्या या चार आहेत मित्रांनो, चारही कारवडी पहा. एक दोन तीन हट हट तीन चार अशा चार, तसेच तसेच मोठी साईजमधली ही पाच, तसेच एक टॉपची वाघीण सहा स सहा, तसेच ही सात अशा टॉपच्या कारवडी मित्रांनो ह्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. लागवडीच्या कारवडी पण दाखवतो तुम्हाला. तांबडी सुद्धा गाभण आहे मित्रांनो, चार महिन्याची कारवडी पहा मित्रांनो, एकदम कडक कारवडी आहे. सारखा बाजूला सरक रे वरच पहा मित्रांनो, आदत ते साहेब ट्रायला पहा मित्रांनो, आदत कारवडी, कारवडी बांधायला जागा नाही, एकदम टॉपची आदत पिशी आहेत. काय कारवडी तिकडच्या घरी पण बांधलेलं आहे मित्रांनो, आपल्या तिकडं छोटासा गोठा आहे. असे एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीच्या अशा जवळपास पस्तीस कारवडी, सगळ्या कारवडी पहा मित्रांनो, सगळ्या टोटल कारवडी आदत. सर सर यो यो पहा मित्रांनो कारवडीची क्वालिटी.
गाडी चांगली आहे.
अशा पस्तीस कारवडी मित्रांनो विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ते आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी आज घोडेगावमध्ये आपल्या फार्मवरती या किंवा उद्या घोडेगाव मार्केटमध्ये येऊन या टॉपच्या वाघिणी खरेदी करू शकता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.